Pravara footwear Sangamner. 30 जून 2024 पर्यंत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर 10% डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, चप्पल, स्लीपर्स, बेल्ट्स हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 9011777128.
या ठिकाणी मी अकोले तालुक्यातला दशरथ सावंत, शेतकरी चळवळीत आयुष्य घालवलेला आणि आत्ता मी 86 वर्ष चालू आहे, 86वा वर्ष माझं आयुष्याचं चालू आहे. या सगळ्या काळामध्ये आमच्या दादासाहेबांच्या सौभाग्यवती आणि आम्हाला ज्या मातोश्री समान आहेत त्यांचा उल्लेख करून आणि या ठिकाणी ज्या उमेदवार नाव म्हणजे आता माझी बुद्धी जराचा स्मरणशक्ती उत्कर्षाताई त्यांनी निमंत्रण दिल्यावरून आलो. मला भाषण करायची आता हौस नाही, 86 वर्षात खूप जिरवलेली आहे. तेव्हा पण या ठिकाणी अकोले तालुका हा क्रांतिकारकांचा तालुका आणि दादासाहेबांच्या वैचारिक बाळकडू आम्ही प्यालेले आहोत आणि म्हणून उत्कर्षाताईंच्या निमंत्रणाला मान देण्यासाठी खरं म्हणजे इथं आलो, भाषण करण्यासाठी नाही, अर्ज भरायचा आहे. आणि म्हणून मी एखादा मिनिट घेईल की या ठिकाणी हा जो काही उत्स्फूर्त प्रतिसाद दिसतोय हे मित्र हो, याचं लक्षण मला दिसतंय की लोक पर्यायाच्या शोधात आहेत, लोकांना पर्याय हवा आहे. या सगळ्या देशातल्या प्रस्थापितांना लोक कंटाळलेले आहेत. जरांगे पाटलांचा जो उल्लेख या ठिकाणी झाला मित्र हो, आणि मला अभिमान आहे की प्रकाश आंबेडकर साहेबांनी सुद्धा त्यांना सांगितलं की तुम्ही निवडणूक लढवा, मतांच्या मार्फत आव्हान द्या. त्याचं कारण असं की या मराठा समाजाचं संघटन करताना सुद्धा प्रस्थापितांनी या सहकाराच्या माध्यमातून जे काही या महाराष्ट्राला लुटलेलं आहे हे सगळे लुटारू आता शीर्षस्थ स्थानी दिसत आहेत. या सगळ्या लुटारूंना खाली खेचायचं आहे.
आणि म्हणून ते खेचण्यासाठी आपली जी उत्स्फूर्त या ठिकाणी जी गर्दी आहे त्या गर्दीला मी विनंती एवढीच करीन की सगळ्या याच्यातल्या प्रस्थापितांच्या विरोधी विस्थापित, आणि म्हणून प्रकाश आंबेडकर साहेबांनी जे नाव दिलंय वंचित बहुजन आघाडी, याचा अर्थ जे बहुजन आहे ते वेगवेगळ्या आडनावाचे असतील, वेगवेगळ्या जातीतले असतील, पण ते वंचित राहिलेले आहेत. अहो, ज्या ब्राह्मणांना आपण तुमच्या माझ्यासह सगळ्यांना शिव्या दिल्या त्याच्यातले सुद्धा काही वंचित मोठ्या प्रमाणात झालेत. तेव्हा सगळ्या जाती धर्मात वंचित आहेत आणि म्हणून त्या सगळ्यांना बरोबर घेऊन मी तर प्रकाश आंबेडकर साहेबांना सूचना करण्या इतका मोठा नाही, पण मी जरूर एक विनंती करीन की आंबेडकर साहेब तुम्ही शेतकऱ्यांचं नेतृत्व करायला पुढे या आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हा. अशा प्रकारचा एक व्यापक जथा घेऊन पुढे जाणारं, एक पर्याय देणारं राजकारण तुम्ही करा, अशा प्रकारची मी विनंती करतो. आणि आपण विशेषतः ज्या तालुक्यात जन्म त्यांचा, त्यांचे दादासाहेब रुपवते ज्या तालुक्यातले त्या तालुक्यातला मी मराठा समाजातला कार्यकर्ता आहे. मी निश्चितपणानं सांगतो की उत्कर्षाताईंना अकोले तालुक्यामधून निश्चितपणानं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये साथ देण्याचं काम तो तालुका केल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून या निमित्तानं एक दिशा प्रस्थापित जे लुटारू आहोत त्यांचाच पोरगा आमदार, त्यांचाच पोरगा खासदार, त्यांचाच पोरगा अमकं, हे जे फार झालं आता ही घराणेशाही नष्ट करा. त्यातल्या त्यात नगर जिल्ह्यामध्ये, पुरोगामी म्हणणाऱ्या नगर जिल्ह्यामध्ये या घराणेशाहीचा अतिरेक झाला आणि त्याची समाप्ती करण्याची सुरुवात या लोकसभेच्या जागेपासून करा, अशा प्रकारची विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.